राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात 17 बालकांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करून केलं सन्मानित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत वीर बाल दिवस कार्यक्रमात झाले सहभागी. पोषण संबंधित सेवांची अंमलबजावणी मजबूत करून पोषण परिणाम सुधारण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा करणार शुभारंभ. ग्रामपंचायत स्तरावर सहकारी संस्था मजबूत झाल्या तरच सहकारातून समृद्धी शक्य. 10,000हून अधिक प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्थांच्या लोकार्पण प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. चित्रपटगृहात मिळणाऱ्या पॉपकॉर्नवरील वस्तू आणि सेवा कराच्या दरात कोणतीही वाढ झालेली नसल्याचं GST परिषदेचं स्पष्टीकरण. केंद्र आणि राज्याच्या सहकार्यातून 27 डिसेंबरला सुरू होणाऱ्या स्वामित्व योजनेअंतर्गत 30,500 गावातल्या नागरिकांना मिळणार मालमत्तेची डिजिटल नोंदणी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत मोठ्या धावसंख्येकडे वाटचाल करणाऱ्या ऑस्ट्रेलियाची घसरगुंडी. आणि पुढचे 3 दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस, तर 27 डिसेंबरला गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा.